मोबाईल चार्जर दिले नाही म्हणून एक उपहारगृहात काम करणाऱ्या एकोणवीस वर्षीय युवतीला बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारहाण केल्याची घटना आरमोरी शहरात घडली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झाल्याने उघडकीस आला. या प्रकरणानंतर फरार असलेल्या दोन गुंड प्रवृत्तीच्या युवकांना एकोणवीस ऑगस्ट रोजी पोलिसांनी अटक केली आहे. सोहेल शेख, आयुब पठाण ह्या अशा आरोपींची ओळख आहे. आरमोरी येथील वडसा मार्गावर असलेल्या शिवम रेस्टॉरंटमध्ये मागील नऊ महिन्यांपासून पीडित युवती काम करत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आरोपी सोहेल व त्यांची पत्नी रेस्टॉरंटमध्ये डोसा खाण्यासाठी आले होते. दरम्यान सोहेल पत्नीला रेस्टॉरंटमध्ये सोडून बाहेर कामासाठी निघून गेला. सोहेलच्या पत्नीने युवतीला मोबाईल चार्जर मागितला. मालकाचा आदेश असल्याने मी तुम्हाला चार्जर देऊ शकत नाही असे उत्तर युवतीने दिले. त्यानंतर सोहेलच्या पत्नीने युवतीशी हुज्जत घातली. या घटनेची माहिती तिने सोहेलला दिल्यानंतर अवघ्या पाच मिनिटात तो रेस्टॉरंटमध्ये पोहोचला. त्याने काउंटरवर बसलेल्या युवतीला मारहाण सुरू केली. केस सोडून जवळ असलेल्या टेबलवर जोरजोराने डोके आपटले. एवढंच नाही तर केस धरून फरफटत तिला नेले आणि लाथबुक्क्यांनी मारहाण केली. मात्र रेस्टॉरंटमध्ये असलेल्या सीसीटीव्हीत हा प्रकार कैद झाला. फोन करून दहा ते पंधरा युवकांना त्यांनी बोलून घेतले. यापैकी आरोपी आयुब पठाण याने देखील युवतीला मारहाण केली. मात्र युवतीला आणखी मारू नये म्हणून मालकाने समय सूचकता दाखवीत तिला मागील खोलीत नेऊन बंद केले. आरोपी सोहेलने स्वतःच पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून सदर युवतीस ताब्यात घेतले. युवतीच्या तक्रारीवरून आरमोरी पोलिसांनी सोहेल शेख व आयुब पठाण यांच्या विरोधात विनंगभय लज्जास्पद वर्तणूक, अश्लील शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल केला. दोघेही आरोपी गुंड प्रवृत्तीचे असून तेव्हापासून दोघेही फरार होते. अठरा ऑगस्ट रोजी मारहाणीची चित्रफीत सार्वत्रिक झाल्यानंतर जिल्ह्यात संताप व्यक्त होऊ लागला होता. एकोणीस ऑगस्टला पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रहांगडाले यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संतोष कडाळे करीत आहे. maharashtra tv twenty four साठी मुकेश कावळे, GADHCHIROLI.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ।
छीन टपाक डम डम।
तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पाँच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.